शिवशरणात मी मन्मथ बसवण्ण स्वामी बाबळगावकर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक, लातूर, मुख्य संघटक जंगम ग्रुप लातूर, नव्याण्णव दोनशे पस्तीस शहाण्णव तीनशे अठ्ठ्याहत्तर या वधूवरच्या माध्यमातून माझे महाराष्ट्रात एकूण आठ ग्रुप आहेत. विभागवाईज ग्रुप पाडलेले आहेत आणि सन वीस एकोणीसपासून आज पावेतो दोनशे पन्नास पन्नास मुलामुलींच्या सोयरिका माझ्या ग्रुपच्या माध्यमातून झालेल्या आहेत. मित्र हो, वधूवर ज्यावेळेस आपण बायोडाटा टाकतो, बायोडाटा टाकून तुमची जबाबदारी असे समजली संपली असं समजता, परंतु महिन्यातून किमान दोनदा आमचा बायोडाटा ग्रुपवर टाका म्हणून मेसेज द्यायला पाहिजे. आणि फोन करता आणि आमचा बायोडाटा गेली सहा महिन्यापासून ग्रुपवर आलाच नाही म्हणता. मग तुम्ही नुसता साधा मेसेज द्या ना. मी प्रत्येक रोज, आता तर मी रोज मेसेज देत आहे ग्रुपवर की ग्रुपमध्ये खूप संख्या आहे, आठ ग्रुप आहेत, त्यामुळे मला प्रत्येकाचा बायोडाटा टाकणं आठवण राहत नाही. जसा क्रमनिशा येईल गॅलरीमधून तसं मी बायोडाटा ग्रुपवर टाकत असतो. परंतु ज्याची एंगेजमेंट झाली ते आपली एंगेजमेंट झाली म्हणून सांगतच नाहीत. अहो, तुम्हाला का आम्ही पैसे मागायला का? आमचा ग्रुप मोफत चालतो. मग तुम्ही, मी तर सांगतो की कुण्याही एजंटाला पैसे देऊन तुम्ही एंगेजमेंट करायची नाही. मग तुम्ही का घाबरता? आपली एंगेजमेंट झाली म्हणजे आता आपल्याला हे पैसे मागतात काय की असा तुमचा गैरसमज होतो. तुम्ही अजिबात ती मनात शंका आणायची नाही. तुमची एंगेजमेंट झाल्यानंतर तुमच्या मुलीचं नाव, मुलाचं नाव, गाव, कोणत्या तारखेला एंगेजमेंट झाली ही सर्व माहिती ग्रुपवर पाठवा. आणि जेणेकरून जर बायोडाटा ग्रुपवर आलाच तर मला मेसेज द्या की हा बायोडाटा डिलीट करा म्हणून. त्याच दिवशी गॅलरीतून आलेला गॅलरीतूनच बायोडाटा डिलीट करतो असतो. असे दोन ते तीन वेळा बायोडाटा डिलीट केला की परत तुमचा बायोडाटा येत नाही. तुम्ही नुसतंच फोन करता आणि म्हणता की आमचा बायोडाटा ग्रुपवर पडतो आहे, आम्हाला फोन येत आहे. पण कसं आहे, माझ्या ग्रुपवरून इकडं सोलापूरमध्ये, पुण्यामध्ये, नांदेडमध्ये अशी बायोडाटे फिरलेले असतात आणि त्यांना माहीतच राहत नाही. म्हणून तुमची एंगेजमेंट झाल्यानंतर तुमचा बायोडाटा फोटो लावून ग्रुपवर टाका, नाव, गाव, वेळ, कोणत्या तारखेला झाला एंगेजमेंट. आणि मग तुमचा बायोडाटा फोटो, आपलं तुमचा दोघाचा फोटो फिरला की मग त्या ग्रुपवर सगळीकडं फिरतो. मग तुमचा बायोडाटा ते बी फिरवत नाहीत, नांदेडवाले फिरवत नाहीत, सोलापूरवाले फिरवत नाहीत, पुण्यावाले फिरवत नाहीत.
त्यासाठी तुम्ही संपर्क करणं गरजेचं आहे. तुम्ही संपर्कच करत नाही, काही माहिती देत नाही, कळवीत नाही आणि फोन करून आम्हालाच परेशान करता की साहेब आमचा बायोडाटा तुम्ही डिलीट केला नाही. आता माझ्याकडून डिलीट बी झाला तर तुम्हाला फोन येते. त्याचं कारण असं आहे की तुमचं वधू आणि वरची एंगेजमेंट झालेली तुम्ही माहिती देत नाही. त्या माहिती न दिल्यामुळं तुमचा बायोडाटा दुसऱ्या ग्रुपवरून फिरत असतो. तुमचं जर हे एंगेजमेंट झालेली माहिती जर मी ग्रुपवरून फिरविलो तर सगळं महाराष्ट्रात सोलापूर, पुणे, नांदेड ह्या भागामध्ये फिरला जातो आणि ते पण त्यांच्याकडील बायोडाटा डिलीट करतात. फक्त तुम्ही कळवलं पाहिजे की आमचा बायोडाटा डिलीट करा. तुम्हाला एकदा सूचना केली, कारण तुम्ही बायोडाटा टाका म्हणता आणि तुम्ही नवीन तुमचे जर कोणी ग्रुपला ॲड होत असताना बायोडाटा टाकतो आम्हाला ग्रुपला ॲड करा म्हणते, बायोडाटा टाकते पी डी एफ, ती ओपन होत नाही आणि ती गॅलरी सेव्ह पण राहत नाही, <clears throat> फक्त फोटो राहतो. मग कोणी तर म्हणते आम्हाला ते फोटो टाकतो ह्याचा बायोडाटा, बायोडाटा दिसत नाही ग्रुपवर, गॅलरीत बायोडाटा दिसत नाही. त्यासाठी तुम्ही साध्या बायोडाटावर फोटो लावून बायोडाटा पाठवा. पी डी एफ बायोडाटा अजिबात पाठवायचं नाही, ते मी स्वीकारत बी नाही आणि त्याला ग्रुपला बी ॲड करत नाही. माझे काही नियम आहेत, ते नियम पाळले पाहिजेत. कारण का नियम नियम असलं तर माणसाला सगळं चांगलं वाटतं. सगळं फुकटच म्हणलं की मग नको ती गोष्टी सुचतात. त्यासाठी आम्ही तर काय म्हणजे आमच्याकडून तर काही एक रुपया आम्ही पैसे घेत नाही. त्यामुळं हा ग्रुप एकदम मोफत मोफत चालतो आणि कुठल्याही फीस आकारली जात नाही. फक्त जी काय नियमावली आहे ती नियमावली पाळणं गरजेचं आहे. तरी माझा हा मी जास्त बोलत नाही, फक्त एंगेजमेंट झाल्यानंतर वधू आणि वरांनी बायोडाटा न पाठवता आमचं एंगेजमेंट झाल्याबाबत तुम्ही माहिती कळवा, ती ग्रुपवर फिरवली जाते. त्यामुळे पुन्हा तुमचा बायोडाटा ग्रुपवर फिरला जाणार नाही. माझा बायोडाटा माझा बायोडाटा टाका किंवा टाकू नका म्हणायची गरज नाही किंवा बायोडाटा माझा ग्रुपवर आला म्हणायची गरज नाही. तुम्ही फक्त माहिती आम्हाला कळवली पाहिजे बस. आता हा माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर ग्रुपवर पाठवा, इतर आपल्या नातेवाईकांना पाठवा आणि ही सूचना सर्वांना माहिती मिळून जाऊ दे. शिवशरणार्थ, शिवशरणार्थ.